Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. आवळा देऊन कोहळा,पालकमंत्री पदावरून भाजपाची मोठी खेळी. रायगडचं पालकमंत्रीपद शिंदेंकडे तर मनपा निवडणुकीपूर्वी मुंबई खिशात. काय आहे नेमकं प्रकार, जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. राज्यातील पालकमंत्रीपदाची यादी काही दिवसांपूर्वीच जाहीर झाली, पण रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीच्या नेत्यांमध्येच धुसफूस सुरू होती. आदिती तटकरे यांच्या निवडीला शिवसेना शिंदे गटाकडून विरोध झाला, तर नाशिकमध्येही दादा भुसे यांना डावलण्यात आल्याने शिवसैनिकांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. पण पालकमंत्रीपदाचा तिढा आता सुटल्याची चर्चा आहे, कारण रायगडचं पालकमंत्रीपद हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मिळणार असल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. दरम्यान शिंदेंकडे असलेलं मुंबईचं पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाकडे जाणार असल्याची माहिती मिळत आहे. भरत गोगावले तटकरे या वादावर तोडगा काढण्यासाठी भाजपाकडून प्रयत्न केले जात आहेत. रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीतील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे भरत गोगावले आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांच्यात वाद सुरू आहे. त्यावरच हा तोडगा काढला जाण्याची शक्यता आहे. मागील अनेक दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्री पदावरून तिढा निर्माण झाला होता. रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद सुरू होता. आदिती तटकरे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर भरत गोगावलेंकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. मात्र आता या वादावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदेंना मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर शिंदेंकडे सध्या मुंबईचं पालकमंत्रीपद असून ते भाजपकडे जाणार असल्याचं सूत्र सांगत आहेत. अनेक दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्रीपदावरून वाद सुरू होता. सुरुवातीला रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं, पण भरत गोगावले यांच्या नाराजीनंतर या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली होती. मात्र या स्थगितीनंतरही गोगावले तटकरे यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरूच आहे. महाड विधानसभा मतदारसंघातील सर्वच पदाधिकाऱ्यांकडून सामूहिक राजीनामे देण्यात आले. तसेच मुंबई गोवा महामार्गावर टायर जाळत शिवसैनिकांनी निदर्शनं केली. मात्र आता या वादावर तोडगा काढत शिवसेना शिंदे गटाकडे प्रामुख्याने एकनाथ शिंदेकडे हे पालकमंत्रीपद सोपवण्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे, अशी माहिती सूत्रांनी देखील दिली आहे. त्यावर आता भरत गोगावले आणि आदिती तटकरे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.